आद्य शंकराचार्य जगद्गुरू त्रिकाल भवंता सरस्वतीजी महाराज प्रयागराज यांची वणी येथील देवी मंदिरास भेट दिली. प्रयागराज येथील गायत्री त्रिवेणी प्रयागपीठाच्या प्रमुख आहेत. तसेच भारतातील पहिला आणि एकमेव महिला साध्वींचा आखाड्याच्या प्रमुख आहेत. त्या परी आखाड्याच्या संस्थापिका देखील आहेत. त्यांचे जीवन आणि कार्य नारीशक्तीच्या उत्थानासाठी आणि सनातन धर्माच्या प्रचारासाठी समर्पित आहे. वणी येथील जगदंबा माता मंदिरात आल्या त्यांनी जगदंबा मातेची आरती केली, सगळ्यांना आशीर्वाद देत प्रसाद दिला आणि यावेळी वणीतील पत्रकार बांधवांच्या वतीनं अनिल गांगुर्डे, सागर मोर, दिगंबर पाटोळे, किशोर बोरा, शामराव सोनवणे, धनेश्वर जाधव यांनी त्रिकाल भवंता सरस्वती महाराज यांचा सत्कार केला. तसेच जगदंबा देवी ट्रस्टचे विश्वस्त अमोल देशमुख, अजित देशमुख यांनी जगदंबा मातेची प्रतिमा भेट देत सत्कार केला. येथे उपस्थित भाविकांनी त्यांचे दर्शन घेतले. दर्शन घेतल्यानंतर त्यांनी दर्शनाने त्यांचे मन प्रसन्न झाले असे समाधान व्यक्त केले. त्यांच्यासमवेत महामंडलेश्वर साध्वी सुमनदेवी, अपराजिता शर्मा, सचिन आव्हाड व नितीन सातपुते होते. एन सी एन न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.